आयुष्यात जे काही करायचं ना ते अगदी मनापासून हसत खेळत कराव तेव्हाच ती गोष्ट खऱ्या अर्थानं परफेक्ट बनते बाप्पाच्या आईची चाहू लागले म्हणून एक गमत सांगते मला बाप्पासाठी मोदक बनवायचे फार हाऊस आणि तेही परफेक्ट मोदक बहिणी दीर जावा नंडा अख्ख गाव जमावायच माझ्या हातचे चविष्ट मोदक कायला मी मजेत म्हणायचे मी तुम्हाला फुकट मोदक खाऊ घालायच्या ऑर्डर स्वीकारल्या नाही बरं का पण आता या आजीच्या हातात पूर्वीसारखे रेखे मोदक बनवायची जादूच नाही राहिले वाकडे तिकडेच बनतात मी नाही करत आता गेले काही वर्ष तर मी बाहेरूनच विकत आणते बाप्पा घेतो समजू अरे, तुम्ही कसं काय वाट चुकलात ना? दे दे ओ, ते नको। ते तरी आज या लेकरांनी मला जाणीव करून दिली आकाराने ओबडधोबड असले ना तरी मनापासून आणि गमतीच्या गोडव्याने बनलेले मोदक खऱ्या अर्थानं चविष्ट आणि परफेक्ट असतात यंदाच्या गणेशोत्सवाला मोदक बनवा घरी कारण यातच गंमत खरी